शेतकरी मुकुंद कोळंबकर यांनी आपल्या अथक परिश्रम आणि आधुनिक शेती तंत्रज्ञानाच्या वापराने कृषी क्षेत्रात अभूतपूर्व यश संपादन केले आहे. त्यांच्या या उल्लेखनीय कामगिरीसाठी त्यांना District Millionaire Farmer of India Award 2024 या पुरस्काराने नुकतेच नवी दिल्ली येथे गौरविण्यात आले. हा पुरस्कार मिळवणारे ते अमरावती जिल्ह्यातील पहिले शेतकरी ठरले आहेत. दर्यापूर तालुक्यातील उमरी गावातील रहिवाशी मुकुंद कोळंबकर हे नेहमीच प्रयोगशील शेतीसाठी ओळखले जातात. पावसावर अवलंबून असलेल्या या भागात त्यांनी आधुनिक तंत्रज्ञान, जलव्यवस्थापन आणि शाश्वत शेतीचे तत्व आत्मसात करून आपले नाव देश पातळीवर पोहोचवले आहे. त्यांच्या प्रगतीतून अनेक शेतकऱ्यांना प्रेरणा मिळाली आहे. बालाजी फाउंडेशन महाराष्ट्रच्या टीमने त्यांच्या घरी भेट देऊन त्यांचा सन्मान केला. आम्ही बालाजी फाउंडेशन प्रमुख श्री सुजित मुंधडा म्हणाले की मुकुंदजींचे कार्य केवळ उमरी किंवा दर्यापूरसाठी नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी आहे. त्यांनी दाखवून दिले की योग्य नियोजन, मेहनत आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापराने शेतकऱ्यांचा विकास शक्य आहे. गावातील आणि परिसरातील शेतकऱ्यांनी मुकुंदजींचे यश पाहून आता नवे तंत्रज्ञान शिकण्याचा आणि सेंद्रिय शेतीच्या पद्धती आत्मसात करण्याचा निर्धार केला आहे. त्यांच्या या कार्यामुळे दर्यापूर तालुक्यात शेतीचा एक नवा अध्याय सुरू झाला आहे. यावेळेस आम्ही बालाजी फाउंडेशनचे प्रतिनिधी अनिकेत काळमेघ, महेश राठोड, हर्षल ढगे, शिवम तराळ तसेच श्रीराम ॲग्रो सर्व्हिसेसचे संचालक श्रवण लड्डा व रोहित गणोरकर हे उपस्थित होते. मुकुंद कोलमकर यांचे हे यश आणि योगदान भविष्यातील पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरेल यात शंका नाही.
मी मुकुंद तुकारामजी कोळंबकर, राहणार उमरी इतबारपूर, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती. मला 2024मध्ये मिलिनियर पुरस्कार मिळाला. पण याच्या मागं सर्वात महत्त्वाचं जे होतं ते मी आजपर्यंत शेतीसाठी जे केलं, म्हणजे सुरुवात माझी 2011मध्ये झाली. 2011मध्ये आमचा एरिया हा खारपान पट्टा म्हणून समजला जात होता. इथं पाण्याचे साठे असून सुद्धा पाण्याचा उपयोग कोणी घेत नव्हतं. पण आम्ही प्रथमतः ड्रीप आणि मल्चिंगद्वारे कमी पाण्यात कलिंगडाची लागवड करून आणि उत्पादन घेऊन
बरोबर. हं.
आम्ही लोकांपर्यंत हे सिद्ध केलं की खारपान पट्ट्यात सुद्धा आपण ओलीत करून उत्पादन वाढवू शकतो.
तुम्ही ऑर्गॅनिकही वापरलेले आहेत ना, NPK कोणचं वापरले आहेत म्हणून तुम्ही ते बॅक्टेरिया वाढवणारे.
हा, आता आमच्या एरियामध्ये कसा जे नवीन प्रोडक्ट आहेत ते लोकांपर्यंत पोहोचत नाही, पण आपण आज युट्यूबच्या माध्यमातून किंवा कुठेही जे काही माहिती मिळते त्या माध्यमातून नवीन जो प्रयोग असते गावात त्या लेवलवर आपण करतो.
बरेच त्याचा पण चांगला फरक असतो. हं. पोचत नाही. बरोबर.
यावर्षी मी पेरणीसोबत NPK कॉन्सचा वापर केला, त्यामुळे मला रासायनिक खताचे खूप चांगले रिझल्ट मिळाले.
चांगले रिझल्ट मिळाले. बॅक्टेरिया काउंट जास्त वाढ.
म्हणजे अशा पद्धतीने जर शेती केली तर खरोखर आपल्या उत्पन्नात वाढ होऊ शकते.
हं. बरोबर.
ठीक आहे काका, तुमच्यासोबत बोलून चांगलं वाटलं. <clears throat> इतर शेतकऱ्यांना समजा तुमच्याकडे बघून एक प्रोत्साहन मिळते. काही शेतकरी अस्तव्यस्त झालेले असतात, शेती हा व्यवसाय एकदम तोट्याचा आहे असंही करतात. पण जसं आपण तुम्ही जशा प्रकारे तुमचं मनोगत सांगितलं त्याच्यातून हेच कळते की शेतीमध्ये नवीन नवीन प्रयोग केल्याशिवाय आपल्याला चांगले रिझल्ट येणार नाही आणि पर्याय सुद्धा नाही.
पर्यायच नाही, पर्यायच नाही,
जे पारंपरिक शेती होती त्याच्यापेक्षा आता जे ॲडव्हान्स शेती आहे त्याच्याकडे आपल्याला कल घेणं महत्वाचं आहे, आवश्यकच आहे.
आवश्यकच आहे.
बरोबर आहे. तुमचं एक उत्तम उदाहरण आहे शेतकऱ्यांना आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी.
आणि आज जे तुम्ही बालाजी फाउंडेशन ते आमच्यापर्यंत पोहोचले हे खूप महत्वाचं आहे, कारण शेतकरी हा दुर्लक्षित घटक आहे.
बरोबर आहे. हो हो, बरोबर आहे.
म्हणून मी बालाजी फाउंडेशन यांना खूप धन्यवाद.
आम्ही पण तुमचं मनापासून धन्यवाद करतो आणि लोकांना मार्गदर्शन करण्यासाठी तुमचं एक उत्तम उदाहरण राहील. धन्यवाद.
ठीक आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.